नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. आपल्या वाईट काळात आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो, मात्र संयम राखला तर आपलं अस्तित्व कुणीच संपवू शकत नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. मित्रांनो, आज आहे चार नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. चार नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये बराक ओबामा हे अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बनले. दोन हजारमध्ये हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील असामान्य कामगिरीबद्दल गायक पंडित भीमसेन जोशी यांना आदित्य विक्रम बिर्ला कलाशिखर पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये कलागौरव प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा नाट्यगौरव पुरस्कार डॉक्टर श्रीराम लागू व सत्यदेव दुबे यांना जाहीर झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष असलेल्या घटना समितीने घटनेचा मसुदा सादर केला. एकोणीसशे बावीस साली तुतनखामेन राजाच्या प्रसिद्ध पिरामिडमधील कब्रस्तानचे मुख्य द्वार शोधण्यात यश आले. एकोणीसशे एकवीसमध्ये चार नोव्हेंबर या दिवशी जपानचे पंतप्रधान हारा ताकाशी यांची टोकियो येथे हत्या करण्यात आली. पहिल्या महायुद्धादरम्यान एकोणीसशे अठरामध्ये ऑस्ट्रिया व हंगेरीने इटलीसमोर शरणागती पत्करली. तो दिवस म्हणजे चार नोव्हेंबर. चार नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अभिनेत्री तब्बू यांचा जन्म झाला. दिग्दर्शिका विजया मेहता यांचा जन्मदिन म्हणजे चार नोव्हेंबर एकोणीसशे चौतीस. गणिततज्ज्ञ, ज्योतिर्विद्य आणि अतिवेगाने आकडेमोड करणारी भारतीय महिला शकुंतला देवी यांचा जन्म एकोणीसशे एकोणतीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. जयकिशन डाह्याभाई पांचाळ या शंकर जयकिशन या जोडीतील संगीतकार यांचा जन्म एकोणीसशे एकोणतीसमध्ये झाला. चित्रपट निर्माते आणि पटकथा लेखक ऋत्विक घटक यांचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये चार नोव्हेंबर या दिवशी झाला. कोकण गांधी म्हणून प्रसिद्ध असलेले सीताराम पुरुषोत्तम तथा कर्मवीर आप्पासाहेब पटवर्धन यांचा जन्म अठराशे चौऱ्याण्णवमध्ये चार नोव्हेंबर या दिवशी झाला. प्रसिद्ध गांधीवादी कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक आणि बजाज उद्योग समूहाचे प्रणेते जमनालाल बजाज यांचा जन्म अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये चार नोव्हेंबर या दिवशी झाला. मानववंशशास्त्रज्ञ शरदचंद्र रॉय यांचा जन्म आजच्याच दिवशी अठराशे एकाहत्तरमध्ये झाला. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे एकोणचाळीस या दरम्यान ओरिसा बिहारमधील जमातींचा अभ्यास करून त्यांनी शंभरहून अधिक शोधनिबंध व सात ग्रंथे लिहिली. राजकीय भूमिका घेऊन इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव करणारे क्रांतिकारकांचे मेरुमणी वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म अठराशे पंचेचाळीसमध्ये झाला. सहावा मुघल सम्राट औरंगजेब याचा जन्म चार नोव्हेंबर सोळाशे अठरामध्ये झाला. नाटककार व साहित्यिक दिलीप परदेशी यांचे निधन दोन हजार अकरामध्ये चार नोव्हेंबर या दिवशी झाले. समाजविज्ञान कोशगार सदाशिव मार्तंड गर्गे यांचे निधन दोन हजार पाचमध्ये झाले. वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू माल्कम मार्शल यांचे निधन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाले. इस्रायलचे पाचवे पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि नोबेल पारितोषिक विजेते यित्झॅक रॅबिन यांचे निधन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले. प्राच्यविद्या संशोधक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पाली भाषा कोविद, लखनौ घराण्याचे कथ्थक नर्तक शंभू महाराज यांचे निधन चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तरमध्ये झाले. मित्रांनो, हे होते चार नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.